नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात सुमारे 5 अब्ज डॉलर्स इतकी सर्वात मोठी थेट परकीय गुंतवणूक होणार. संबंधित करारावर आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या. या गुंतवणुकीमुळे 50,000 तरुणांना थेट रोजगार मिळणार असल्याची देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. स्वच्छ भारत मानांकनात म्हैसूर शहरानं मारली बाजी, तर नवी मुंबईनं पटकावलं तिसरं स्थान. उपेक्षितांच्या प्रश्नाबद्दल समाजभान जागं करण्यासाठी अथक प्रयत्न करणारे गिरीश प्रभुणे यांना यंदाचा चतुरंग जीवन गौरव पुरस्कार जाहीर. आणि मुसळधार पावसामुळे अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू, घरांचं आणि पिकांचं मोठं नुकसान. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात सुमारे 5 अब्ज डॉलर्स इतक्या सर्वात मोठ्या परकीय थेट गुंतवणुकीचा करार आज मुंबईत करण्यात आला. तैवान इथल्या फॉक्सकॉन टेक्नॉलॉजी या जगातल्या मोठ्या इलेक्ट्रॉनिक उत्पादन कंपनीबरोबर हा करार झालाय. येत्या 5 वर्षात कंपनीकडून इलेक्ट्रॉनिक उत्पादनं, संशोधन आणि विकास प्रकल्प उभारण्यात येणार असून त्या सुमारे 50,000 तरुणांना थेट रोजगार उपलब्ध होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या प्रकल्पासाठी मुंबई किंवा पुण्याजवळ 1,500 एकर जागा आणि आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेक इन इंडिया आणि डिजिटल इंडिया या महत्त्वपूर्ण उपक्रमांची घोषणा केल्यानंतर इतक्या मोठ्या स्वरूपाची ही पहिलीच गुंतवणूक असून ती महाराष्ट्रात होत आहे, ही विशेष अभिमानाची बाब आहे असंही मुख्यमंत्री म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या चीन दौऱ्यात फॉक्सकॉन कंपनीला भेट देऊन त्यांच्या संचालकांना महाराष्ट्रात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनानुसार आपण मुख्यमंत्री फडणवीस यांची तब्बल 7 वेळा भेट घेऊन प्रकल्प उभारणी संदर्भात चर्चा केली. त्यानंतरच आपण महाराष्ट्रात प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतल्याचं फॉक्सकॉनचे संस्थापक अध्यक्ष टेरी गोऊ यांनी करारावर स्वाक्षऱ्या केल्यानंतर स्पष्ट केलं. नागरी विकास मंत्रालयानं घनकचरा व्यवस्थापनासह स्वच्छतेसंदर्भातल्या इतर बाबी लक्षात घेऊन केलेल्या सर्वेक्षणानुसार स्वच्छ भारत मानांकनात म्हैसूर शहरानं बाजी मारली. या मानांकनात नवी मुंबईनं तिसरं स्थान पटकावलं. राष्ट्रीय स्वच्छता धोरण 2008 नुसार 1 लाखाहून जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये मलनिस्सारण, खुली शौच पद्धती, पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता, जलजन्य आजारांमुळे होणाऱ्या मृत्यूचं प्रमाण या बाबी लक्षात घेऊन 31 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या 476 प्रथम श्रेणी शहरांचं सर्वेक्षण करण्यात आलं. त्यामध्ये पुणे 31व्या, बृहन्मुंबई 140व्या तर नागपूर 256व्या क्रमांकावर राहिलं.
सर्वोत्तम 100 शहरांमध्ये दक्षिणेकडच्या राज्यातल्या 39 शहरांचा समावेश आहे. राज्यांच्या राजधान्यांमध्ये बेंगलुरूनं 7वं स्थान पटकावलं तर पाटणा 429व्या क्रमांकापर्यंत घसरलंय. या अहवालावरून मिळालेल्या माहितीच्या आधारे नागरी भागात स्वच्छ भारत अभियानाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी आवश्यक ती पावलं उचलायला मदत होणार आहे. देशाची प्रगती रोखण्यासाठी काँग्रेस संसदेच्या अधिवेशनात व्यत्यय आणत असल्याचा आरोप केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केला. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. कामकाजात सहभागी होण्याबाबत काँग्रेसचे अनेक नेते अनुकूल आहेत, मात्र काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि उपाध्यक्ष राहुल गांधी त्यांना आडकाठी करत आहेत असा दावा जावडेकर यांनी केला. देशाच्या प्रगतीत अडथळा निर्माण न करता काँग्रेस खासदारांनी सोमवारपासून कामकाजात सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. येत्या 1 एप्रिल 2016 पासून देशात जीएसटी लागू करण्याचा केंद्र सरकारचा मानस आहे, मात्र काँग्रेस आमच्या या भूमिकेशी सहमत नसल्याचं दिसतंय. लोकसभेच्या निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवाच्या धक्क्यातून काँग्रेस अजूनही सावरली नसल्याचं जावडेकर म्हणाले. देशभरातल्या 17 राज्यांमध्ये रेल्वेच्या पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी रेल्वे मंत्रालय विशेष योजना राबवणार असल्याची माहिती रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी आज गोव्यात दिली. पेडणे स्थानकात रेल्वेच्या पेडणे कारवार या लोकल सेवेचा शुभारंभ केल्यानंतर त्यांनी वृत्तसंस्थेला ही माहिती दिली. गोवा, जम्मू काश्मीर आणि पूर्वोत्तर राज्य वगळता अन्य राज्यांनी ही योजना राबवायला अनुकूलता दर्शवली आहे. या योजनेत केंद्राबरोबरच राज्य सरकारनंही भांडवली गुंतवणूक करायला सहमती दर्शवली आहे. या योजनेत येत्या 5 वर्षात 10,000 कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्र करणार आहे अशी माहिती प्रभू यांनी दिली. आगामी गणेशोत्सवाच्या काळात कोकण आणि गोव्यात जाणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी 250 जादा रेल्वे गाड्या सोडण्यात येणार आहेत असंही ते म्हणाले. कोकण रेल्वे मार्गावरच्या 17 स्थानकांमध्ये वायफाय सुविधा देण्यात येणार असून मडगाव, रत्नागिरी, कणकवली आणि थिविम स्थानकामध्ये स्वयंचलित सरकते जिने बसवण्यात येणार असल्याची माहितीही प्रभू यांनी वृत्तसंस्थेला दिली. गडचिरोली जिल्ह्यात पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेत नक्षलवाद्यांचा तळ उद्ध्वस्त करण्यात पोलिसांना यश आल्याचं गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी सांगितलं. गडचिरोलीत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. नक्षलविरोधी अभियान राबवताना शुक्रवारी व्यंकटापूर हद्दीतल्या कसरागट्टा पहाडी परिसरात नक्षलवादी तळ ठोकून असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावर पोलिसांनी नक्षलवाद्यांमध्ये जवळपास अर्धा तास चकमक झाली. मात्र नक्षलवाद्यांनी तिथून पळ काढला. त्या ठिकाणाहून एक 303 रायफल, 303ची जिवंत काडतुसं आणि इतर साहित्य पोलिसांनी जप्त केलं अशी माहिती पाटील यांनी दिली. चतुरंग प्रतिष्ठानतर्फे देण्यात येणाऱ्या यंदाच्या जीवनगौरव पुरस्कारासाठी उपेक्षितांच्या प्रश्नांबद्दल समाजभान जागं करण्यासाठी अथक प्रयत्न करणारे गिरीश प्रभुणे यांची निवड करण्यात आली आहे. जीवनगौरव पुरस्काराच्या या रौप्य महोत्सवी वर्षाच्या सामाजिक क्षेत्रीय पुरस्कारासाठी प्रभुणे यांना गौरवण्यात येणार आहे. भटक्या विमुक्त जाती विशेषतः पारधी जमातीसाठी प्रभुणे यांनी अथक परिश्रम घेतलेत.
सामाजिक समरसता मंचाच्या माध्यमातून नैसर्गिक शेती, पाणलोट क्षेत्रविकास, बालशिक्षणासंदर्भातले विविध प्रयोग करणाऱ्या प्रभुणे यांच्या कार्याची व्यापकता लक्षात घेऊन निवड समितीनं एकमतानं त्यांची निवड केली. रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून संस्थेनं या वर्षीपासून जीवनगौरव पुरस्काराची रक्कम 3 लाख रुपये केली असून सन्मानचिन्ह आणि मानपत्रानं प्रभुणे यांना सन्मानित करण्यात येणार आहे. येत्या डिसेंबरमध्ये मुंबईत होणाऱ्या 25व्या रंगसंमेलन सोहळ्यात हा पुरस्कार प्रदान करण्यात येईल. सांस्कृतिक, सामाजिक अथवा शैक्षणिक क्षेत्रात बहुमोल योगदान देणाऱ्या व्यक्तीला चतुरंग प्रतिष्ठानच्या जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात येतं. मुसळधार पावसामुळे अमरावती जिल्ह्यात सुमारे 2,750 घरांचं तसंच 4,000 हेक्टर शेतजमिनीतल्या पिकांचं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. अतिवृष्टीमुळे आतापर्यंत जिल्ह्यातल्या 6 जणांचा मृत्यू झाला असून काही जनावरही दगावली आहेत. पावसाचा सर्वात जास्त फटका तिवसा, धामणगाव, अमरावती आणि भातुकली तालुक्यांना बसला असून कापूस, सोयाबीन, केळी, तूर, मूग आदी पिकांचं नुकसान झालं आहे. महसूल विभागातर्फे पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येत असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यात येईल अशी माहिती जिल्हाधिकारी किरण गित्ते यांनी दिली आहे. वाशिम जिल्ह्यात तब्बल 40 दिवसांच्या उघडीपीनंतर पावसानं आता दमदार हजेरी लावली आहे. पाण्याअभावी सुकत चाललेल्या पिकांना या पावसामुळे जीवदान मिळालं आहे.
वाशिम जिल्ह्यात यंदा मृग नक्षत्राच्या पहिल्या चरणातच समाधानकारक पाऊस झाल्यानं पावसानं मध्येच दडी मारल्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला. पण सध्याच्या पावसानं त्याच्या चेहऱ्यावर हसू परत आलं.
कमीत कमी 15 दिवसाच्या नंतर जवळजवळ 1.5 महिन्याची उघाड होती आणि या उघाडीमुळे शेतकरी अजून परत चिंतातूर झाला होता की मागच्या वर्षी सारखी परिस्थिती यावर्षी शेतकऱ्याची होऊ नये. पण ईश्वरानं एक तर आता शेतकऱ्यालाही तारलं आणि आता जो पाऊस झाला हा समाधानकारक पाऊस होऊन आता शेतकऱ्याची पिकं वगैरे सर्व चांगली दिसून राहिली. जे सुरुवातीला करपली होती ती आता एकदम चांगली दिसून राहिली पिके.
जिल्ह्यातल्या 104 मध्यम आणि लघु प्रकल्पातल्या जलसाठ्यांमध्ये वाढ झाली आहे. वाशिम जिल्ह्यातल्या आतापर्यंतच्या पर्जन्यमानाची उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांनी माहिती दिली.
काल जो पाऊस पडला त्याच्यामुळे जर आकडेवारी सांगायचं जर झालं तर 4 तारखेपर्यंत, 4 जुलैपर्यंत हा वार्षिक सरासरीच्या फक्त 64% पाऊस पडला होता आणि आतापर्यंतच्या फक्त 36% पाऊस जो होता, परंतु काल जो जवळपास पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे आतापर्यंतच्या वार्षिक सरासरीच्या 99% पाऊस झालेला आहे आणि एकूण सरासरीच्या 57% पाऊस पडलेला आहे.
एकूणच जिल्ह्यातल्या सोयाबीन या प्रमुख पिकाला हा पाऊस पोषक ठरत असल्यानं सुगीचे दिवस अनुभवायला मिळतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे.
युनोनं यंदाचं दशक हे आदिवासींसाठी प्रतिष्ठा आणि अंमलबजावणी म्हणून साजरं करण्याचं ठरवलंय. उद्या जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं सर्व स्तरावर विविध उपक्रम हाती घेतले जातील. समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आदिवासी जनतेला सामील करून घेण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या अनेक उपक्रमांपैकी हा एक उपक्रम.
राज्य शासन सर्वसामान्य जनतेसाठी ज्या योजना राबवते त्यामध्ये ग्रामीण भागातील जनता, आदिवासी भागातील लोक तसंच समाजाकडून दुर्लक्षित झालेले घटक यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद केली जाते. राज्य मंत्रिमंडळाच्या महत्त्वाच्या 10 खात्यांचा क्रम लावायचा ठरवला तर भरीव आर्थिक तरतूद असलेल्या आदिवासी विकास खात्याचा त्यात अंतर्भाव करावा लागेल. तब्बल 6500 कोटी रुपयांची तरतूद असणाऱ्या या खात्याअंतर्गत 60% निधी जिल्हा नियोजन विकासाच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केला जातो, तर 20% निधी हा इतर विभागांमार्फत सर्वसामान्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांकडे वळवला जातो. शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, शासकीय वसतिगृह, निवासी शाळा, कन्यादान योजना, शबरी घरकुल योजना, शेतकऱ्यांना आवश्यक ते साहित्य पुरवणं अशा प्रकारचे विविध उपक्रम या खात्यामार्फत राबवले जातात. आदिवासी जनता ही मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये राहते. शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प असल्यामुळे शासन स्तरावर राबवल्या जाणाऱ्या योजनांचा फायदा थेट त्यांना मिळावा यासाठी आदिवासी दिनाचं औचित्य साधून सर्व स्तरातून प्रयत्न होणं आवश्यक आहे.
आदिवासी समाजाच्या विकासासाठी राज्य सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांविषयी माहिती देण्यासाठी राज्याचे आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार.
नमस्कार,
9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
धन्यवाद.
उद्या जागतिक आदिवासी दिन सर्वत्र पाळला जाईल, त्यानिमित्तानं अनेक उपक्रम राबवले जातील. मुळात हा जागतिक पातळीवर आदिवासी दिन पाळण्यामागचा उद्देश काय?
हा उद्देश सांगण्यापूर्वी आपल्याला मी पहिल्यांदा या उद्याच्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपल्याला आणि सर्व जनतेला आणि त्याचबरोबर विशेषतः आमच्या आदिवासी बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. आदिवासी समाजाचं असलेलं एक सांस्कृतिक वेगळेपण, मानवतेबद्दलची असलेली असीम श्रद्धा, निसर्गावर असलेलं अतुलनीय प्रेम आणि त्याचबरोबर त्याचा असलेला प्रामाणिकपणा हे जे पारंपरिक आदिवासी समाजाचे गुण आहेत, या गुणांचा गौरव व्हावा म्हणून अशा प्रकारे हा जागतिक आदिवासी दिन हा साजरा केला जातो आणि उद्याचा तसाच दिवस आहे.
आदिवासी विकास मंत्री म्हणून आदिवासी समाजाच्या प्रश्नांशी तुम्ही आता भिडता आहात, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. तुम्हाला मुख्य कोणकोणते प्रश्न दिसतात की या कारणांमुळे समाज मागे आहे?
असं असलेला एक तर आमच्याकडे शैक्षणिक शिक्षण आमचं कमी आहे, प्रगती त्याच्यामध्ये झालेली नाही, काही प्रमाणामध्ये अंधश्रद्धा आहे, आम्ही इतर बाबतीमध्ये सुद्धा कमी आहोत. ज्या विकासाच्या दृष्टीने आम्हाला काही गोष्टी मिळायला पाहिजेत त्या मिळालेल्या नाहीत. विकासाच्या दृष्टीने म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा अन्य गोष्टी आहेत, रोजगाराचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, ह्या ज्या गोष्टी मिळायला पाहिजेत त्या आपल्याला ज्या प्रमाणामध्ये आपण खर्च केला आत्तापर्यंत त्या प्रमाणामध्ये मिळाले नाही, त्याचं आपल्याला समाधानकारक उत्तर मिळत नाही आणि म्हणूनच तसं करावं लागतं.
हे प्रश्न सोडवण्यासंदर्भात तुम्ही काम करता आहात, पण हे प्रश्न सोडवताना निधी, प्रत्येक विभागाची एक अडचण असते की आम्हाला निधी कमी पडतो.
बरं.
तुम्हाला जो निधी मिळतो आदिवासी विभागाला त्याबद्दल समाधानी आहात तुम्ही?
निधी आम्हाला तसं असमाधान करण्यासारखे कारण नाही आहे. चांगल्या प्रकार पुरेसा निधी मिळतो आणि निधी केवळ आमचा आदिवासी विकास करतं असं नाही आहे, तर महिला बाल कल्याण विकास आहे विभाग आहे, त्यांच्याकडे हे निधी आहे, त्यांच्याकडे ते करतात.
पुरेसा निधी मिळतो?
आरोग्य विभाग आहे, त्यांच्याकडे हे करतात. आमचं खातं, आमचं जे डिपार्टमेंट आहे हे जवळजवळ सर्व जेवढी डिपार्टमेंट्स त्या त्या विभागामध्ये काम करतात त्यांना सगळ्यांना निधी पुरवण्याचं काम करतं. आमच्या निधीमध्ये 60% निधी हा आम्ही डायरेक्ट जिल्ह्याला देतो, DPDCला, जिल्हा विकास यंत्रणेला. 20% निधी आहे हा त्या त्या डिपार्टमेंट्सना वेगळा देतो. त्यामुळे निधीची कमतरता असं नाही, असं मला वाटत नाही.
पण निधीबाबत समाधानी असणं मंत्री महोदयांनी खूपच चांगली गोष्ट आहे. आता मग नेमकं काय होतंय अंमलबजावणीमध्ये, नेमक्या त्रुटी काय आहेत?
अंमलबजावणीमध्ये काही त्रुटी आहेत ह्या नक्की हे मान्य करायला पाहिजे. आमची जी यंत्रणा आहे, आम्ही ज्या प्रमाणामध्ये निधी त्या त्या खात्याला देत असतो, त्या त्या विभागाला देत असतो, पण त्या विभागाने काय खर्च केला आहे आमची काही यंत्रणा नाही त्याच्यावर देखरेख करण्यासाठी, आणि त्यामुळं आम्हाला तेवढा हा फिडिंग बॅग जे असतं ते आम्हाला मिळत नाही. आणि त्यामुळं काही प्रमाणामध्ये यंत्रणा काही वेळेला दोषी ठरते, यंत्रणा वेळेवर त्या ठिकाणी व्यवस्थित काम करत नाही, आमचं उद्दिष्ट आहे ते पूर्ण होत नाही. आरोग्य विभाग आहे, आरोग्य विभागात या पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक प्रकारचे असे प्रश्न निर्माण होतात. कुपोषणाचा प्रश्न निर्माण होतो. कुपोषण खरं म्हणजे ते पूर्णपणे त्याचा नायनाट झाला पाहिजे, तसं होत नाही आहे. आणि सक्षम यंत्रणा सक्षम करण्याची आवश्यकता आहे.
काय करता येईल त्यासाठी?
आम्ही वेगळा विचार करतोय की आम्ही ज्या ज्या विभागांना हा पैसा देत असतो त्या विभागाने सुद्धा तो वेळेवर खर्च केला की नाही, योग्य प्रकारे खर्च केला की नाही. आम्ही समजा रस्त्यांसाठी दिला, PWD सार्वजनिक बांधकाम खात्याला दिला, पण त्यांच्याकडे देखरेख करण्याची आमच्याकडे यंत्रणा नाही. आम्ही फार शेकडो कोटी रुपये देतो, बांधकामासाठी देतो, आश्रमशाळांच्या बांधकामासाठी, वसतिगृहाच्या बांधकामासाठी देतो, या अन्य रस्त्यांसाठी देतो. त्यामुळे तशी यंत्रणा निर्माण करण्याचा आमचा विचार आहे वेगळी.
आश्रमशाळांचा उल्लेख तुमच्याकडून झाला. आता आश्रमशाळांचा विषय निघाला की दरवेळेला एक तक्रारच येते की त्यामध्ये सुधारणा होण्याची गरज आहे.
बरोबर.
आदिवासी विकास मंत्री म्हणून जेव्हा तुम्ही हा कार्यभार स्वीकारलाय, या आश्रमशाळांबाबत काय करण्याचा मानस आहे?
खरं म्हणजे त्या आश्रमशाळा ज्यावेळेला काढल्या त्या अतिशय चांगल्या उद्देशाने काढल्या, पण त्यावेळचं आदिवासी समाजाचं शिक्षणाचं प्रमाण हे अतिशय कमी होतं आणि हे जर असंच राहिलं तर आदिवासी समाजाची प्रगतीच होऊ शकत नाही. म्हणून त्यावेळेला साधारणपणे 1972 साली या आश्रमशाळा काढल्या. त्या काढत असताना त्याच्यामधली जी व्यवस्था आहे ती व्यवस्था चांगली असली पाहिजे. म्हणजे आम्ही ज्या आश्रमशाळांसाठी खर्च चांगल्या प्रकारे करतो, प्रत्येक विद्यार्थ्यामागे करतो, त्याला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या पुरवण्याचा आमचा त्याच्यामध्ये तरतूद आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा अडचणी येतात. अडचणी म्हटल्यापेक्षा तिथली जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी योग्य प्रकारे होताना दिसत नाही. त्याच्यावर सुद्धा आमचा एक कंट्रोल आता नवीन आम्ही सुरू करतोय. प्रत्येक आश्रमशाळेमध्ये ज्या ज्या कमतरता असतील त्या कमतरता ताबडतोब दूर झाल्या पाहिजेत. वसतिगृहामध्ये राहणारे विद्यार्थ्यांच्या ज्या अनेक प्रकारच्या आम्ही व्यवस्था करतो त्या व्यवस्था त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
ह्या विद्यार्थ्यांकडून बऱ्याच तक्रारी येत आहेत, म्हणजे तुमच्याकडून निधी जातोय, तक्रारी येत आहेत, म्हणजे मध्ये कुठेतरी प्रश्न आहे, त्याच्यावर काय?
तक्रारी विद्यार्थ्यांच्या आहेत, नक्की आहे, निधी जातो, मध्ये कुठेतरी प्रश्न आहे, तो प्रश्न आम्ही सोडवायचा नक्की प्रयत्न करतोय पुढच्या कालावधीमध्ये. आणि तशी यंत्रणा आहे. मागच्या वेळेला पण आम्हाला तशा अनुभव आलेला आहे. विद्यार्थ्यांच्या तक्रारी येतात, विद्यार्थी आंदोलनही करतायत, हे आमच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या तक्रारी राहता कामा नाही आहेत, त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी घेता यावं अशा प्रकारचा प्रयत्न आमचा पुढच्या कालावधीमध्ये राहील.
मुळातच शिक्षणाचा विषय आता तुम्ही काढलाच आहे. मुळातच हा जो शिक्षणाच्या दृष्टिकोनातून हा समाज मुख्य प्रवाहात आला तरच तो कुठेतरी ती दरी कमी होईल, या संदर्भात काही करण्याचा मानस आहे?
नक्की आता जोपर्यंत आमच्या मुख्य प्रवाहामध्ये आमचा माणूस येत नाही तोपर्यंत त्याची प्रगती होणार नाही. आत्तापर्यंत आम्ही काय केलं की आश्रमशाळेवर ते भरोश्यावर राहिलेलो आहे. पण आश्रमशाळेचं लक्षात आल्यानंतर 10वीचा रिझल्ट पाहिल्यानंतर, 12वीचा रिझल्ट पाहिल्यानंतर एक पर्टिक्युलर एक स्टँडर्ड जे आहे त्याच्या पुढे आमचा विद्यार्थी जात नाही.
म्हणजे याचा अर्थ आम्ही कुठेतरी कमी पडतो. आणि म्हणून यावर्षी नवीन आम्ही योजना सुरू करतोय. नामांकित शाळांच्यामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना प्रवेश आम्ही देतोय. नामांकित शाळा म्हणजे ज्या चांगल्या नावाजलेल्या शाळा आहेत, ज्यांचा रिझल्ट चांगला आहे, ज्यांचं स्टँडर्ड चांगलं आहे, जिथला विद्यार्थी अतिशय 90च्या पुढे 95च्या पुढे असा मार्क गुण मिळवून आणि पुढे पहिला नंबरने येतो, अशा विद्यार्थ्यांच्या बरोबर आमचाही विद्यार्थी जर शिकला तर तो सुद्धा त्याच्याबरोबर जाऊ शकेल असा आम्हाला विश्वास आहे, तो प्रगती करू शकेल. आणि म्हणून नामांकित शाळांची कल्पना आमच्या विभागाने आता सुरू केली. यावर्षी असे 25,000 विद्यार्थ्यांना आम्ही पहिली आणि पाचवीच्या वर्गामध्ये प्रवेश देणार आणि त्या विद्यार्थ्यांबरोबर हे आमचे विद्यार्थी शिकतील, त्यांची राहण्याची बाकी सगळ्याची व्यवस्था, त्याचबरोबर त्याच्या फीजची व्यवस्था हे आमचा विभाग करणार.
यात एक कल्पना चांगली आहे, योजना चांगली आहे, पण तो आदिवासी जो आहे, जो निसर्गात रमतो, निसर्गात बहरतो, त्याच्या त्या मुळापासून तो दूर जाईल ही भीती नाही ते वाटत?
ही खरी गोष्ट आहे. त्याच्या मूळचा जो स्वभाव आहे त्याचा तो थोडासा पुढे जाईल, परंतु आता हे युगच पुढे चाललंय. आम्ही किती दिवस मागे राहायचं? जगाच्या बरोबर आम्हाला गेलं पाहिजे आणि ते जर जायचं असेल तर आम्हाला काही गोष्टी त्याचा त्याग करावा लागेल. आणि म्हणून कदाचित कुटुंबापासून, आमच्या विभागापासून तो पुढे जाईल, परंतु त्याचं चांगलं व्हावं, कारण शेवटी आपण ठरवलेलं आहे की आपलं देश आणि प्रगती आपली झाली पाहिजे. आपल्या नेत्यांनी सांगितलेलं आहे की साधारणपणे 2020 साली आपण महासत्ता बनणार आहोत. आता महासत्ता एकीकडे आपण स्वप्न बघतोय आणि आमचा आदिवासी विद्यार्थी किंवा आमचा आदिवासी माणूस हा अजूनही खालच्या तळातच आहे, ही गोष्ट बरोबर होणार नाही. म्हणून आमचा विभाग या वर्षापासून अशी 25,000 विद्यार्थ्यांना यावर्षी करेल, त्याचे रिझल्ट चांगले लागतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
तो आदिवासी तळात राहण्याची कारणं जी आहेत त्यामध्ये दोन मुख्य कारणं जी आम्ही स्वतः पाहिलेली आहेत या आदिवासी भागांना जेव्हा भेटी दिल्या तेव्हा, व्यसन आणि अंधश्रद्धांचा प्रचंड पगडा या समाजावर आहे. त्या संदर्भात काही करता येईल आपल्याला सरकार म्हणून?
ही खरी गोष्ट आहे, व्यसन आणि अंधश्रद्धा आहे, पण अंधश्रद्धा आता हळूहळू कमी होत चाललेली आहे, कारण जागरूकता वाढायला लागलेली आहे. पूर्वी कसं आहे, हे दवाखाने नव्हते, बाकीच्या गोष्टी नव्हते, त्यामुळे तिथला असलेला भगत, आमच्या भाषेमध्ये भगत, त्या भक्ताकडे जायचं, तांदूळ घेऊन जायचे, दाणे फिरवायचे, तो सांगेल त्याप्रमाणे वागायचं आणि करायचं. आता तसं राहिलेलं नाही, थोडं जग पुढे चाललेलं आहे आणि आपण सुद्धा मागे राहता कामा नये, थोडीशी जाणीव झालेली आहे आणि त्यामुळं अंधश्रद्धासुद्धा कमी होते आहे आणि त्याचबरोबर व्यसनाधीनतासुद्धा कमी होते, कारण आता त्या कुटुंबातला विद्यार्थी शिकायला लागला.
विद्यार्थी शिकला, कदाचित नोकरीला लागला तर तो साधारणपणे एक प्रकारे त्या कुटुंबावर थोडासा कंट्रोल आणतो. निदान त्या बापाला त्याच्या वाटतं, अरे या आता मुलगा शिकला, आता मोठा ऑफिसर झाला, त्याच्या पुढे कसं काय करू. त्यामुळे थोडं ते प्रमाण कमी होते, ते कायमचं नष्ट व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न विभाग म्हणून करतो.
आजच्या मुलाखतीच्या निमित्तानं जे आदिवासी बांधव ही मुलाखत पाहतायत त्यांना तुमच्याकडून तुमच्या ज्या योजना आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काम करत आहात, त्या योजना ह्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात अशी इच्छा आहे. काय काय महत्त्वाच्या योजना तुम्ही हातात कार्यभार घेतल्यापासून राबवायचं ठरवलंय?
असं आहे, पुढच्या कालावधीमध्ये जे कुपोषणाचं प्रमाण दरवर्षी आपल्या पावसाळ्यामध्ये विशेषतः जाणवतं, हे कुपोषण कायमस्वरूपी कसं नष्ट होईल याच्यासाठी आरोग्य विभागाच्या मार्फत, महिला आणि बालकल्याण विभागाच्या मार्फत आणि आमच्या आदिवासी विकास या तिघांचे एकत्रित मिळून एक कायमचा समूळ नायनाट व्हावा अशा प्रकारचा प्रयत्न आमचा पुढे राहणार आहे. त्याचप्रमाणे शिक्षणावर, जसं मी मगाशी म्हणालो की शिक्षणावरती भर गेला, हे आता झालं 11वी 12वीपर्यंत शिक्षण, पण पुढे त्याला कॉलेज, कदाचित काही वेळेला आमचा विद्यार्थी परदेशात जाऊन सुद्धा शिकला पाहिजे, त्याच्यासाठी आमच्या विभागाकडे तरतूद आहे. तो जास्तीत जास्त शिकला पाहिजे, चांगल्या प्रकारे शिकला पाहिजे. आमचा विद्यार्थी हा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे, त्याच्याही पुढचा IAS झाला पाहिजे. आत्ताही चांगल्या प्रमाणात आमचे काही विद्यार्थी UPSCमध्ये पास झालेत, आदिवासी समाजातले IASमध्ये पास झालेले विद्यार्थी. म्हणजे आम्हाला त्याचा अभिमान आहे की मुलं आणि विद्यार्थी आमचे आदिवासीमधले मुलं पुढे जात आहेत. हे आणखी चांगली पुढे कसे जावं, त्याचं पर्सेंटेज कसं वाढेल, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा निश्चितपणे पुढे राहणार आहे. आदिवासीचं आर्थिक उत्पन्न वाढलं पाहिजे आणि म्हणून त्याच्यासाठी स्वतंत्र काही योजना, स्वतःच्या स्वावलंबनाच्या योजना आम्ही आणतोय पुढे, की जेणेकरून त्याला आर्थिक मिळालं. कारण स्थलांतराचं मोठा प्रमाण आहे, हे स्थलांतर कायमचं रोखलं पाहिजे. बाहेर जाऊन आपल्या कुटुंबाला जगवण्यापेक्षा तो त्याच्या गावातच राहिला पाहिजे, त्याचं कुटुंब जगवता आलं पाहिजे, त्याला स्वयंरोजगार मिळाला पाहिजे आणि त्या ठिकाणीच राहिला पाहिजे. अशा काही 3, 4, 5 योजना आम्ही पुढच्या दृष्टीने केलेल्या आहेत.
9:30च्या बातम्यांची वेळ पाहता ह्या सर्व योजना तुम्हाला सांगता येणं शक्य नाही. तुमची अडचण मी समजू शकतो, आमची वेळेची अडचण आहे. पण प्रत्येक योजनेच्या बाबतीत असं होतं की योजना चांगली असते, ती पोचत नाही. हा जी मधली दरी आहे त्या संदर्भात जाता जाता मला तुमच्याकडून एक उत्तर हवं की काय करणार आहात ह्या?
नाही, म्हणून आता विशेषतः ज्या यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही हे सगळं करतोय, योजना राबवण्याचा प्रयत्न, ती यंत्रणा सजग करणं, विशेषतः आदिवासी समाजाच्या वेळेला नेहमीच मी म्हणत असतो की आपण फार मोठं चांगलं आदिवासी समाजाचं काम करतो, याचा अर्थ फार मोठं पुण्याचं काम करतो असं आपण समजायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी पाहिजे, कर्मचाऱ्यांनी पाहिजे की हा समाज अत्यंत मागासलेला आहे, पिछडी राहिलेला आहे, त्याला काहीच पुढे जाता येत नाही. या अशा माणसाकरता आपण काम करणं म्हणजे आपल्याला एक प्रकारचं पुण्य कमाईचं काम आहे या खात्यामध्ये काम करणं. म्हणून चांगल्या प्रकारची यंत्रणा राबवणं, ती यंत्रणा सजग करणं, वेळ आली तर त्या यंत्रणेला आमच्या प्रत्यक्ष आदिवासी भागामध्ये नेऊन दाखवणं की आपण या भागासाठी काम करतोय मंत्रालयामध्ये बसून.
अशा प्रकारचा विचार करून जेणेकरून, आणि मी त्याच यंत्रणेत आलेले, मी त्या आदिवासी समाजातलाच आहे, त्यामुळे दुःख काय असतं आणि खालची काय परिस्थिती असते पूर्णपणे मी अनुभवलेली आहे. त्यामुळं मला प्रामाणिकपणे वाटतं की या समाजाचं चांगलं व्हावं, सर्व प्रकारे त्यांची उन्नती व्हावी, हाच आमचा उद्देश याच्यातून मला द्यायचा आहे.
निसर्गाशी आपलं नातं जपून असलेला हा समाज आहे, तो कदाचित त्याच कारणामुळे मुख्य प्रवाहापासून दूर राहिला आहे. हे निसर्गाशी नातं पण जपायचं आहे, मुख्य प्रवाहालाही त्याला जोडायचं आहे. ही कसरत तुम्ही करतात, त्या कसरतीमध्ये, त्या मेहनतीमध्ये तुम्हाला यश लाभो अशा शुभेच्छा. तुम्ही पहिल्यांदा स्टुडिओमध्ये आलात, त्यानिमित्तानं ह्या शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
वळूया पुढील बातम्यांकडे. जम्मू काश्मीरमध्ये उधमपूर जिल्ह्यात मुसळधार पावसानं झालेल्या भूस्खलनामुळे जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आलाय. यामुळे अमरनाथ यात्रा तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. सीमावर्ती रस्ते संघटना महामार्ग मोकळा करण्यासाठी प्रयत्न करत असून आज संध्याकाळपर्यंत महामार्ग वाहतुकीसाठी खुला होईल अशी अपेक्षा होती. हिमाचल प्रदेशातल्या मंडी जिल्ह्यात धरमपूर भागात ढगफुटी झाल्यानं हाहाकार उडाला असून 4 जण मृत्युमुखी पडल्याची भीती व्यक्त होते. अनेक हलकी वाहनं वाहून गेली असून घरं आणि दुकानांचंही मोठं नुकसान झालंय. स्थानिक प्रशासनानं मदत कार्य सुरू केलं आहे. येत्या 48 तासात कोकण, गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 30, किमान 25, नागपूर 32 आणि 23, पुणे 28 आणि 22, औरंगाबाद 30 आणि 23, नाशिक 28 आणि 22, कोल्हापूर 28 आणि 22, रत्नागिरी 30 आणि 26, सोलापूर 33 आणि 23 आणि अमरावती कमाल 26, किमान 22 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. राज्यात सुमारे 5 अब्ज डॉलर्स इतकी सर्वात मोठी थेट परकीय गुंतवणूक होणार. संबंधित करारावर आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या. या गुंतवणुकीमुळे 50,000 तरुणांना थेट रोजगार मिळणार असल्याची देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. स्वच्छ भारत मानांकनात म्हैसूर शहरानं मारली बाजी, तर नवी मुंबईनं पटकावलं तिसरं स्थान. उपेक्षितांच्या प्रश्नाबद्दल समाजभान जागं करण्यासाठी अथक प्रयत्न करणारे गिरीश प्रभुणे यांना यंदाचा चतुरंग जीवन गौरव पुरस्कार जाहीर. आणि मुसळधार पावसामुळे अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत 6 जणांचा मृत्यू, घरांचं आणि पिकांचं मोठं नुकसान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.